हे आहे अळू. हे आपल्याला रानावनात, झाडाझुडपामध्ये, डोंगरावरती असं हे फळ मिळतं आणि हे फळ आपल्या आदिवासी भगिनी काढून आणतात आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. डोंबिवलीला स्टेशनला सकाळी भेटतं बरं का, संध्याकाळी भेटतं की नाही मला माहिती नाही, पण सकाळी नक्कीच भेटतं. आपलं पादचारी पूल जो आहे तिथे पण बसलेले असतात. कसाऱ्यावरून येताना सुद्धा तिथे आपल्या आदिवासी भगिनी ज्या आहेत त्या तिथे बसलेल्या असतात. हे सगळं घेऊन, रानटी भाज्या ज्या आहेत आता सध्या पावसाळ्यामध्ये मिळत आहेत, तर त्या भाज्या घेऊन बसलेल्या असतात आणि हे अळू घेऊन बसलेले असतात. सो मी प्रत्येक वेळेला जेव्हा जाते स्टेशनला म्हणा किंवा कसारा साईडला म्हणा, तर मी हे अळू नक्कीच घेते. आता सध्या यांचं थोडासा मोसम आहे तोपर्यंतच आपल्याला हे खायला मिळणार आहे. आतमध्ये आपण कापल्यानंतर ना हे असं असतं आणि हे बघा, हे इथे अशा तीन बिया, इथे तीन आणि इथे तीन, अशा ह्या सहा बिया असतात एकूण. आणि ह्याची चव गोड आंबट अशी असते, जास्त गोडही नाही आणि जास्त आंबटही नाही. त्याच्यामुळे मला हे फळ खूप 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 आवडते. हे फळ मी आत्ताच खाल्ले बरं का, ह्याच्या आधी मी खाल्लं नव्हतं. त्याच्यामुळे जेव्हापासून मी हे फळ खाल्ले तेव्हापासून मला जेव्हा जेव्हा मिळतं तेव्हा तेव्हा मी हे फळ विकत घेते म्हणजे घेते. आणि खूप स्वस्त आहे, 20 रुपयाला सहा किंवा सात असे मिळतात. सो तुम्ही सुद्धा, तुम्हाला जर हे फळ मिळालं तर तुम्ही नक्कीच घ्या आणि त्याचा आस्वाद घ्या. आणि हे तब्येतीसाठी खूप चांगलं आहे बरं का, म्हणजे आयुर्वेदिक सुद्धा आहे.